समाज घडणार आणि आम्ही तो घडवणार. आपल्यावर अन्याय होतोय, आपण अत्याचार सहन करतात, पुरे आता. आपल्यासाठी कायदेशीर सल्ला, मार्गदर्शन व मानवी हक्क संरक्षण जनजागृती अभियान. आपले अधिकार आम्ही आपल्याला समजवणार. समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, शैक्षणिक न्यायालयीन दाद मागण्याचा अधिकार, बालकाचा बाल हक्क, शिक्षण हक्क आम्ही मिळवून देणार. आम्हाला हवी आहे तुमची साथ. चला क्रांती घडवूया. मानवी हक्क जागृती अभियानात सामील होऊया.
नमस्कार, मी विकास कुचेकर. मानवी हक्क संरक्षण जागृती संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजात मानवी हक्कांविषयीची जनजागृती करण्याचं काम करतो. मुळात हे काम करत असताना अनेक लोकांना मानवी हक्क म्हणजेच काय किंवा मानवी हक्कांची नेमकी संकल्पना कशी आहे, मानवी हक्काची न्यायिक यंत्रणा कशी आहे, मानवी हक्काकडे कुठल्या तक्रारी आपण दाखल करू शकतो याबाबतची माहिती आजही जनसामान्याला नाही. आणि याच दृष्टिकोनातून मानवी हक्क म्हणजे नेमकं काय या विषयाला अनुषंगानं हे व्हिडिओ मी तयार करत आहे. या व्हिडिओ तयार करण्याच्या पाठीमागची एवढीच भूमिका आहे की खऱ्या अर्थानं मानवी हक्क संरक्षण अधिनियम जो कायदा आहे, या कायद्याच्या अनुषंगानं जी न्याय यंत्रणा उभी राहिलेली आहे ही तळागाळातल्या लोकांना पोचावी आणि खऱ्या अर्थानं मानवी हक्कांची पायमल्ली झाल्यास ती पायमल्लीच्या दृष्टिकोनातून, न्यायाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी दाद मागण्यात यावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ मी तयार करत आहे. या व्हिडिओ अनेक पार्टमध्ये असेल. हा व्हिडिओ पाहत असणाऱ्या अनेक मित्रांना आपल्याला व्यक्त व्हायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आपल्याला काय वाटतंय हे नक्की सांगा, हे शेअर करा. कदाचित तुम्हाला याची गरज नसेल, मात्र अनेकांना याची गरज असेल म्हणून ही वस्तू शेअर करा, एवढीच विनंती करून मी व्हिडिओला स्टार्ट करतोय. आजचा विषय आहे मानवी हक्क म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, जे हक्क मानवाला जन्मापासून नैसर्गिकरित्या मिळतात किंवा जगण्याकरिता ते आवश्यक असतात, अशा सर्व घटकांना मानवी हक्क असे म्हणतात. मानवी हक्काचा अर्थ हा व्यक्तीचे जीवन स्वातंत्र्य, समता, प्रतिष्ठा या संबंधाने संविधानाने दिलेल्या व आंतरराष्ट्रीय परिसंवादामध्ये समाविष्ट केलेल्या भारतीय न्यायालयाद्वारे अंमलबजावणी करण्यायोग्य असलेल्या सर्व अधिकारांना मानवी हक्क असे म्हटले जाते. मानवी हक्क हे आपल्या जीवनाचा पूर्ण विकास करण्यासाठी, मानवी कलागुणांना वाव देण्यासाठी, आपल्या जीवनाचा परिपूर्ण विकास करण्यासाठी, सत्य बुद्धीचा वापर करून आपलं मत व्यक्त करण्यासाठी मानवी हक्कांची गरज भासते. मानवी हक्क हे मानवी प्रतिष्ठा, जागतिक शांतता आणि स्वातंत्र्याचा व न्यायाचा आधार आहे. मानवी हक्क म्हणजे सामाजिक जीवनातील अशी परिस्थिती की ज्याशिवाय कोणत्याही व्यक्ती स्वतःचे जीवन उत्तम प्रकारे जगू शकत नाही. मानवी हक्क हे मापदंड आहेत.
जे सर्व मानवाच्या प्रतिष्ठेला ओळखतात आणि त्याचे संरक्षण करतात. मानवाधिकार वैयक्तिक समाजात आणि सामाजिक जीवनात जगत असताना एकमेकासोबत त्याचे कसे संबंध राखतात, तसेच राज्याशी असलेले नाते आणि राज्याच्या त्यांच्या वरील असणारे कर्तव्य हे मानवाधिकार नियंत्रित करतात. मानवाधिकार कायदा सरकारना मानवी हक्क संरक्षण करण्यासाठी काही गोष्टी करण्यास बाध्य करतोय आणि संविधानाच्या भाग 3 मध्ये नमूद हक्कांचे उल्लंघन होणार नाही अशा गोष्टी करण्यास सरकारला प्रोत्साहन देतो आणि मानवी हक्क उल्लंघनास प्रतिबंध करतो. व्यक्तीच्या जबाबदाऱ्या असतात, त्याचे मानवी हक्क वापरताना त्यांनी इतरांच्या हक्कांचा आदर केलाच पाहिजे. कोणत्याही सरकारला, गटाला किंवा वैयक्तिक व्यक्तीला दुसऱ्याच्या अधिकाराचे उल्लंघन करता येणार नाही. हेच खरे मानवाधिकार आहेत आणि म्हणूनच या मानवाधिकाराच्या संबंधानं आज आपण हा व्हिडिओ बघत आहात. पण पुढच्या व्हिडिओमध्ये अधिकार म्हणजे काय, त्याची सार्वत्रिकता कशी असेल या संबंधानं आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला मानवाधिकार म्हणजे काय कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला काही व्यक्त व्हायचं असेल, मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून आपली काय भूमिका मांडायची असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपल्या सर्वांना विनंती, शेअर करा, लाईक करा. नमस्कार.